लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे बिगुल उद्या वाजणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोग शनिवारी दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर करणार आहे. ही लोकसभा निवडणूक पाच ते सात टप्प्यात होणे अपेक्षित असून तीस मे पर्यंत नवीन लोकसभा अस्तित्वात आणण्याच्या दृष्टीनं वेळापत्रक आखले जाण्याची अपेक्षा आहे. निवडणूक आयोगाने यापूर्वी सर्वच राज्यांचा दौरा करून तिथल्या निवडणूक तयारीचा आढावा घेतला आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारकडे निमलष्करी दलाचे तीन लाख पन्नास हजार मनुष्यबळाची मागणी करण्यात आली आहे. केंद्र सरकारने या मागणीस आधीच मंजुरी दिली आहे. निवडणुका निपक्ष वातावरणात पार पडण्यासाठी निवडणूक आयोगाने संपूर्ण देशभर दोन हजार पाचशे निवडणूक निरीक्षक नेमले आहेत. दोनच दिवसांपूर्वी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिल्लीत बैठक घेऊन त्यांना स्पष्ट सूचना सुद्धा दिल्या होत्या. केंद्र सरकारने नेमलेले दोन निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू हे यांनी आज निवडणूक आयुक्त पदाची सूत्रे स्वीकारली आहेत. हे दोन्ही निवडणूक आयुक्त उद्याच्या पत्रकार परिषदेत उपस्थित राहणे अपेक्षित आहे.